नमस्कार सर, खूप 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 मनापासून धन्यवाद. हे माझे माझ्या आयुष्यातले म्हणजे कोर्स कंप्लीट केल्यानंतरचं सर्वात पहिले समुपदेशन. फोटोमधील विद्यार्थी, याचं नाव अश्विन कदम. हा विद्यार्थी एकोणीस वर्षाचा आहे. हा विद्यार्थी आता सध्या एका पोलीस भरतीच्या अकॅडमीमध्ये आहे. एक बहीण आहे, आई वडील आहेत. बहीण डी फार्म झालेली आहे आणि बहीण गुजरातला कामाला जाते आता, तिला काम लागले गुजरातमध्ये. आई वडील आहेत, वडील खूप दारू पितात आणि आई ही एक शिक्षिका आहे, छोटीशी शाळा चालवते लहान मुलांना शिकवण्याची. आणि त्यांचा हा मुलगा दहावी पास झाल्यानंतर आज एकोणीस वर्षांपर्यंत त्याची बारावी झालेली नाही आहे, तर बाहेरून परीक्षा देऊन तो बारावी देतो आहे. सध्या अकॅडमीमध्ये पण भरती व्हावं म्हणून त्याला टाकलेलं आहे. दहावीनंतर ते सोळा ते एकोणीस या तीन वर्षामध्ये त्याच्यामध्ये खूप वेगवेगळे बदल झाले. तो एका गॅरेजवर जाऊन बसायचा असंच टाइमपास म्हणून, आणि बसून बसून त्या गॅरेजवाल्याने त्याला इतकं रॉंग फिडिंग केलं, त्याने त्याच्या डोक्यात भरपूर चुकीच्या गोष्टी टाकल्या. त्याच्या डोक्यात एकच कन्सेप्ट बसलेला आहे की त्याला स्वतःचं गॅरेज टाकायचं आहे आणि त्याला गॅरेजमध्ये काम करायचं आहे. त्याला त्याच्या घरचे त्याचं फ्युचर इतकं चांगलं करण्यासाठी धडपडत आहे, पण ते गॅरेजचे कन्सेप्ट त्याच्या डोक्यातून जात नाही. त्यासाठी मी आज पहिली counseling होती, पहिलं सेशन होतं, त्यासाठी मी त्याला गॅरेजमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारची कामं होतात आणि गॅरेजचं काम करणारा मुलगा कसा असतो. त्याचा दुसरा प्रश्न असा आहे की मी I T I करेल त्यासाठी, मग I T I आणि डिप्लोमामध्ये काय फरक आहे, आणि जर गॅरेजमध्येच काम करायचं म्हटलं तर भरती होऊन देखील काय करू शकतोस, हे पण त्याच्यासमोर हा आरसा पण ठेवला. आणि त्यातल्या त्यात मी त्याला भरपूर अशा गोष्टींची जाणीव करून दिली, आजच्या कंडिशनची रियालिटी करून दिली आणि त्याला एक दोन चांगल्या मोटिवेशनल गोष्टी सांगून त्याला मी आज बऱ्यापैकी व्यवस्थित त्यात म्हणजे त्याला आरसा दाखवला, रियालिटी त्याला आरसा दाखवला आजच्या कंडिशनचा, तर त्याला आवडलं ते. आणि त्याच्यासोबत एक हा सेल घेतलेला सेल्फी आहे. आता या अजून आता येणाऱ्या रविवारी अजून एक सेशन होणार आहे. कमीत कमी डिपेंड करतं त्याच्या बदल्या बदलण्यावर आणि मग त्यानुसार हे सेशन चालतील. तर Durva Education अँड counseling सेंटरचं खूप खूप मनापासून धन्यवाद.
माननीय सकपाळ सरांचं पण खूप खूप धन्यवाद. त्यांनी जे व्हिडिओ पाठवले, त्यांनी जे मार्गदर्शन केलं आणि नोट्स ज्या काढल्या त्यासाठी तुमचं खूप खूप धन्यवाद सर. मला मार्गदर्शन म्हणजे इथून पुढे पण तुमचं लाभेल अशी आशा करतो. मला कुठे अडचण आली आणि जर काय प्रॉब्लेम आला, मला कुठे अडथळा आला तर मी तुम्हाला विचारेल आणि त्यानुसार हे पुढचं काम करेल. आता ॲडव्हर्टाईज मला करायची स्वतःची आणि फॉर्म जसं तुम्ही सांगितलं त्यानुसार मी फॉर्म पण नवीन बनवण्याचा प्रयत्न करेल. ॲक्च्युली त्या मुलांना सांगायचं नव्हतं की त्याची counseling चालू आहे, फक्त त्याच्यासोबत असंच ॲज अ फ्रेंड म्हणून बोलून हे करायचं होतं. फॅमिलीने सांगितलं होतं, फॅमिलीची ऑर्डर होती तशी रीतसर. खूप लांब जायचं होतं, गाडी एका ठिकाणी लावून जवळजवळ चाळीस किलोमीटर आणि ग्रामीण भागात जाऊन त्याच्या त्याला तिथून उचलून त्याला एका चांगल्या हॉटेलवर घेऊन जाऊन जेवण वगैरे करून आम्ही कमीत कमी दोन तास संभाषण केल्यानंतर ॲक्च्युली हे साडेआठ ते साडे अकरा एवढा वेळ गेला त्या गोष्टीसाठी. तर बऱ्यापैकी काम सुरू केलं आणि खूप म्हणजे एक चांगला पॉझिटिव्ह आतून मला पण म्हणजे बरं वाटतं की काहीतरी चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतो आहे. तर पुण्यामध्ये कुणाचंही counseling असेल, कुठलाही शालेय विद्यार्थी असो, कसल्याही प्रकारची counseling असू द्या, तर माझं नाव रिकमेंड करा, मी करत जाईल सर. पुन्हा एकदा खूप खूप मनापासून धन्यवाद सर. Thank you sir. हे सगळं तुमच्यामुळे साध्य झालेलं आहे sir. Thank you sir.